नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. Gajanan Maharaj prakat din पिठलं भाकरी आणि शिरा आपण पाहूयात. तर सर्वप्रथम मी भाकरी बनवणार आहे, तीही न थापता. इथे 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार किंचित असं मीठ घातलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला बरोबर 1.5 वाटीच पाणी घ्यायचं आहे. एका पॅनमध्ये हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. ज्यांना भाकरी थापता येत नाही किंवा ज्यांना पटपट भाकरी करायची आहे तर हा ऑप्शन खूप छान आहे. तर हलकंसं थोडं साजूक तूप घालून घेतलेलं आहे. जर 2 वाटी पीठ असेल तर 1.5 वाटी पाणी आणि या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर मीठ मिक्स करून घेणार आहे इथे ज्वारीच्या पिठामध्ये आणि या पाण्यामध्ये गॅस आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि हे जे पीठ आहे हे या पाण्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं मिक्स करत करत हे आपल्याला गुठळ्या न होऊ देता हे पीठ आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. तर बघू शकता, सर्वप्रथम थोडंसं पीठ इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि बाकीचं सगळं पीठ इथे मी घालून घेतलेलं आहे. तर आपल्याला यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला छान, तर बघू शकता असं एकजीव झालेलं आहे. तर लागलं तर आपल्याला हलकासा थोडासा गरम पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. तर बघू शकता छान असं मळून घेतलेलं आहे मी इथे. आणि ह्या ज्या भाकरी आहेत त्या अशा पद्धतीनं केलं तर फटाफट फटाफट लाटता येतात, पातळ होतात आणि अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत ही भाकरी मऊ राहते. तर ज्यांना जास्त प्रमाणात भाकरी करायच्या आहेत किंवा ज्यांना थापता येत नाही त्यांच्यासाठी हा ऑप्शन खूप छान छान आहे. तर बघू शकता किती पटपट पटपट अशी पोळीसारखी ही भाकरी सरकते आहे. तर अशा पद्धतीने जेवढ्या प्रमाणात पातळ हवी आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही ही भाकरी बनवू शकता. तर बघू शकता किती पातळ अशी ही भाकरी झालेली आहे आणि गॅस चांगला गरम, तवा चांगला गरम झालेला आहे आणि यावर असं मी पाणी लावून घेतलेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित असं याला पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला. कोरडी झाली की आपल्याला उलटून घ्यायची आहे ही भाकरी. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं 5 मिनिट आपल्याला छान याला भाजून घ्यायचं आहे. तर साईडनं व्यवस्थित एक बाजू भाजून घेतली की आपल्याला दुसरी बाजू उलटून घ्यायची आहे. तर बघू शकता एक साईड मला थोडी कच्ची वाटली आहे, त्यामुळे मी परत एकदा छान भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता परत आपल्याला साईड व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला दुसऱ्या बाजूने ही भाकरी छान अशी बघू शकता किती टम्म अशी पुरीसारखी ही भाकरी फुगते आहे. तर तुम्ही इथे गॅसच्या फ्लेमवर डायरेक्टली भाकरी भाजली तरी हरकत नाही. तर अशा पद्धतीने ही भाकरी छान अशी फुगलेली आहे. अशाच पद्धतीने दुसरीही भाकरी बनवलेली आहे. फटाफट फटाफट भाकरी लाटून आपल्या ह्या तयार होतात. तर किती छान पूर्ण भाकरी फुगलेली दिसते आहे.
तर चवीलाही खूप छान लागते आणि पटापट बनतात. अशा पद्धतीनेच हे जे पीठ इथे मी घेतलं होतं त्याच्या सगळ्या भाकरी अशाच पद्धतीने बघू शकता किती सॉफ्ट अशा बनलेल्या आहेत, जसे फुलके आहेत तशा पद्धतीने या भाकरी तुम्हाला जशी साईज हवी असेल तशा बनवू शकता. तर अशा पद्धतीने बघू शकता दुमडल्यावर सुद्धा अगदी किती मऊ मऊ आहे ही भाकरी. तर दुसऱ्या दिवशी सुद्धा अगदी अशी मऊ लुसलुशीत राहते. अशा पद्धतीने मी इथे सगळ्या भाकरी करून घेतलेल्या आहेत. तर ह्या ज्या 2 वाटी ज्वारीच्या पिठामध्ये तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही साईज ठेवू शकता. इथे बघू शकता मी अशा पद्धतीने ह्या भाकरी बनवून घेतलेल्या आहेत. तर ह्या भाकरी आपल्या रेडी झालेल्या आहेत. बघू शकता मऊ आणि छान अशा ह्या भाकरी रेडी झालेल्या आहेत. आता आपण बघूयात की पिठलं कसं बनवावं. आता इथे बघूयात की बेसन पीठ घेतलेलं आहे मी 1 वाटी आणि इथे मी बघू शकता पाणी घेतलेलं आहे 2 वाटी. तर व्यवस्थितरित्या पहिल्यांदा हे पीठ अगदी याच्या आपल्याला गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि चवीनुसार यामध्ये मीठ ॲड करायचं आहे आपल्याला. व्यवस्थित असं पळीच्या साहाय्याने हे मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे, 2 तिखट आहेत, 3 कमी तिखट आहेत. इथे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत मी, थोडासा कढीपत्ता वापरलेला आहे आणि बघू शकता इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. सर्व जिन्नस आपल्याला धुवून घ्यायचे आणि याचा छान असा आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. इथे मी कांदा लसूण वापरणार नाही, कारण हे गजानन महाराजाच्या नैवेद्यासारखी मी हे पिठलं बनवलेलं आहे. तुम्हाला जर लसूण ॲड करायचं असेल तर हरकत नाही. आणि थोड्याशा इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मध्ये त्याला चिरा पाडून घेतलेला आहे जेणेकरून मिरची अंगावर येऊ नये आणि छान आतून तळल्या जावी. तर इथे तुम्ही या क्षणी खरडाही बनवू शकता. थोडीशी मिरची कोथिंबीर वाटून त्याच्यात थोडं शेंगदाण्याचं कूट घालून इथे बघू शकता असा खरडा करू शकता. पण इथे मी अशीच हिरवी मिरची मीठ लावून ठेवलेली आहे. तर बघू शकता त्याच ते थोड्याशा तेल ॲड करून थोडीशी मोहरी, जिरं आणि आपल्याला यामध्ये हिंग घालायचं आहे चवीनुसार. तर पिठल्यासाठीची फोडणी बनवत आहोत आपण इथे. तर ही जी बघू शकता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायची आहे ही फोडणी. आणि हा जो ठेचा बनवलेला आहे किंवा वाटण बनवलेलं आहे कोथिंबीर, कढीपत्ता, आलं आणि हिरवी मिरचीचं, ते आपल्याला व्यवस्थित ह्याच्यावर छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ही हिरवी मिरची बाधत नाही आणि चवीलाही छान लागते. तर किंचित अशी हळद ॲड करून घेतलेली आहे आणि हळदही यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे.
तर बघू शकता किती खमंग अशी फोडणी दिसत आहे. व्यवस्थित अशा पद्धतीने छान अगदी साईडनं तेल सुटेपर्यंत हे वाटण मी व्यवस्थित परतलेलं आहे. आता यामध्ये मीठ घातलेलं हे जे बेसन पीठ आहे हे मी ॲड करून घेणार आहे. खूप सोप्या पद्धतीने हे पिठलं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये कांदा लसूणही ॲड करू शकता. तर बघू शकता गुठळ्या मोडत मोडत याला छान असं पहिल्यांदा गॅसची फ्लेम आपल्याला कमी करून घ्यायची आहे, जेणेकरून हे पटकन अंगावर येणार नाही. व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे या पिठल्याला. तर बघू शकता हे पिठलं अगदी छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पिठलं जर शिजलं नाही तर त्याची चव लागत नाही. तर यामध्ये बघू शकता मी थोडंसं पाणी ॲड करून घेणार आहे. तर हे पाणी मी गरम करून घेतलेलं आहे, तर थंड पाण्याचा वापर करायचा नाही. तर बघू शकता गरम पाणी यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पिठलं छान मिक्स झालेलं आहे. वरून तुम्ही याला छान आपल्याला झाकण ठेवायचं आहे अगदी 5 मिनिटांसाठी. हे छान आपलं शिजलं गेलं पाहिजे. हे कमी क्वांटिटीत आहे म्हणून लगेच शिजलं जातं, तर जास्त क्वांटिटीत बनवत असाल तर थोडा वेळ लागेल. त्यामुळे अशा पद्धतीने हे जे पिठलं आहे आपलं रेडी झालेलं आहे. तर याच्यावर मी कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे. तर चवीला खूप भन्नाट लागते. जरी कांदा लसूण वापरला नाही तरी असंही पिठलं एकदा करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि जर नैवेद्य झाल्यावर खायचं असेल तर वरून छान तुम्ही लसणाची फोडणीही करू शकता. तर अशा पद्धतीने हिरव्या मिरच्या, पुन्हा भाकरी आणि पिठलं तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे नैवेद्यासाठी आहे म्हणून मी याच्यात कांदा लसूण वापरलेला नाही. ह्या भाकरी अतिशय मऊ लुसलुशीत राहतात आणि हे पिठलंसुद्धा छान बनतं. वरून थोडीशी कोथिंबीर अशी भुरभुरली आहे. किती सुंदर असं दिसतं हे पिठलं बघू शकता. आणि बघू शकता हे प्रकट दिनाविषयी निमित्त मी हे नैवेद्य बनवलेलं आहे. तर आपण बनवूयात की शिरा कसा बनवावा. इथे बघू शकता मी थोडं तूप घेतलेलं आहे आणि तुपावर मी इथे ड्रायफ्रूट्स पहिले परतून घेणार आहे. तर जो मेजरिंगचा कप असतो तो अर्धा कप मी इथे तूप घेतलेला आहे. जसं लागेल तसं तूप वापरायचं आहे. पहिल्यांदा बदाम थोडेसे तळून घेतले की नंतर काजू ॲड करून घ्यायचे आहेत. तर काजू छान अगदी हे सगळे ड्रायफ्रूट्स आपल्याला लालसर असे परतून घ्यायचे आहेत. तर बघू शकता थोडासा काजूला वेळ, बदामाला वेळ लागतो आणि नंतर लास्टला मी याच्यामध्ये मनुका ॲड करणार आहे. तर हे जे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत ते व्यवस्थित असे तुपावर छान परतले की आपल्याला शिरा अगदी छान लागतो. तर हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते मी व्यवस्थित असे या प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत.
तर याच तुपामध्ये बघू शकता इथे मी अर्धीच वाटी कणिक घेतलेली आहे, म्हणजे आपलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर याऐवजी तुम्ही रवा वापरला तरी हरकत नाही, पण खूप छान याचासुद्धा शिरा खूप छान लागतो. तर नैवेद्यासाठी काहीतरी वेगळं नक्की ट्राय करू शकता. आणि राहिलेलं जे हे बघू शकता तूप आहे तेही मी सगळं ॲड करून घेणार आहे. तर गॅस कमी करूनच आपल्याला व्यवस्थित असं ही जी कणिक आहे किंवा गव्हाचं पीठ आहे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने याच्या गुठळ्या मोडत मोडत आपल्याला व्यवस्थित असं याला भाजून घ्यायचं आहे. तर थोडंसं गव्हाचं पीठ भाजायला वेळ लागतो, पण जे खमंग भाजलं तर पूर्ण याचा जो सुवास असतो तो घरात छान दरवळतो. तर त्यामुळे बघू शकता याच्या गाठी मोडत मोडत छान आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. तर थोडंसं तूप अजून एकदा ॲड केलेलं आहे आणि परत एकदा छान भाजून घेणार आहे. तर हा जो शिरा आहे अतिशय पौष्टिक आहे आणि खूप चवीला छान लागतो. तर अशा पद्धतीने ही जी कणिक आहे किंवा तुम्ही अर्धी कणिक आणि अर्धा रवाही वापरू शकता किंवा नुसता रवाही बघू शकता कसं छान असं तांबूस रंगावर मी भाजून घेतलेलं आहे. तर इथे अर्धाच कप साखर घेतलेली आहे आणि बघू शकता इथे 1 कप पाणी घातलेलं आहे, म्हणजे अर्धा अर्धा 2 कप असं पाणी घातलेलं आहे. तर याला साखरेचं आपल्याला सिरप बनवून घ्यायचं आहे. थोडं केसरच्या काड्या ॲड करून घेतलेल्या आहेत आणि साखर विरघळेपर्यंतच आपल्याला याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपली कणिक छान तिकडे भाजून झालेली आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता परत एकदा इकडे ही कणिक हलवून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि यामध्ये हे जे उकळलेलं शुगर सिरप आहे ते मी थोडं थोडं करत ॲड करून घेणार आहे, कारण खूपच सगळं केलं तर एकदमच गाठी होतील. दोन्ही पण सध्या गरम आहे, त्यामुळे हळूहळू हळूहळू मिक्स करत करायचं आहे आपल्याला. आता याच्या गुठळ्या मोडत मोडत आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पूर्ण जे सगळं शुगर सिरप आहे ते मी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. तर हा जो शिरा आहे तो खूप वेळ मऊ लुसलुशीत राहतो किंवा तुम्ही एखाद्या याच्यामध्ये केळंही ॲड करू शकता, पण हा शिरा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप चवीला छान लागतो. एवढं मात्र आहे की कणिक आपल्याला छान हे जे गव्हाचं पीठ आहे लाल छान भाजावं लागतं. तर अशा पद्धतीने बघू शकता मऊ आणि लुसलुशीत हा शिरा तयार झालेला आहे. वेलची जायफळ पूड ॲड करून घेतलेली आहे. आणि हे जे ड्रायफ्रूट्स होते ते मगाशी तळलेले ते मी थोडेसे बाजूला ठेवलेले आहेत आणि थोडे यामध्ये ॲड केलेले आहेत. तर अशा पद्धतीने हा शिरा बघू शकता, बघतानाच कळत असेल याचं टेक्स्चर वगैरे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं शिरा आपला रेडी झालेला आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि मगाशी जे ठेवलेलं तूप होतं थोडंसं ते मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. याने खूप छान चव येते. तर थोडंसं राहिलं होतं यामध्ये तूप, तर मी थोडासा याच्यामध्ये शिरा ॲड करून हे व्यवस्थित तूप काढून घेतलं आहे, वायाही जाणार नाही. तर अशा पद्धतीने बघू शकता की हा जो शिरा आहे तो आपला मस्त छान असा रेडी झालेला आहे. तर किती मऊ लुसलुशीत दिसताना दिसतो, चवीला खूप भन्नाट लागतो. तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघा. अशा पद्धतीने नैवेद्याचा शिराही रेडी झालेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा.